नमस्कार विद्यार्थ्यांनो, तिरुपती बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचालित बालाजी कौशल्य विकास संस्थामध्ये तुमचे स्वागत आहे. स्वच्छता निरीक्षक हा कोर्स महाराष्ट्र शासन मान्य आहे. आरोग्य विभागाने स्वच्छता निरीक्षक कोर्स चालवणाऱ्या अधिकृत शासन मान्य संस्थांची यादी प्रसिद्ध केली आहे. त्यात आपल्या कॉलेजचे नाव आहे. तुम्ही बघू शकतात, या कोर्सवर शासनाच्या विविध विभागात जागा निघतात, जसे स्वच्छता निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी. म्हणून आजच प्रवेश घ्या.